नमस्कार शेतकरी मित्र हो, माझं नाव Jitendra Shivaji Ahive, राहणार देपूरपाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. पूर्वीपासून आमची 20-25 एकर शेतजमीन आहे. त्याच्यात आम्ही डाळिंब, कांदा, मका, बाजरी असे पिकं घेतो. त्याच्यात जे आमचं मुख्य पीक आहे मका, गेल्या 3 वर्षापासून त्याच्यावरती लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळत आहे. तर मग आम्हाला समजलं की डेलिकेट फवारल्याने चांगले रिझल्ट मिळतात. तर मग आम्ही 10 ते 12 दिवसांनी पहिली फवारणी एकरी 100 मिली या प्रमाणाने घेतली आणि त्याच्यानंतर दुसरी फवारणी 30 दिवसांनी घेतली त्याच प्रमाणाने एकरी 100 मिली. तर आम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट दिसून आले. आळी आटोक्यात आलेली दिसली आणि त्याच्यानंतर पोगासुद्धा आम्हाला मक्याचा जोमदार वाढलेला दिसला. मक्याला चकाकी दिसली, पानं मोठी दिसली, खूप उत्कृष्ट प्रकारे रिझल्ट मिळाले. तसेच मक्याचा हा जो चारा आहे हा जनावरांसाठी चांगला सकस निरोगी आहे, जनावरंसुद्धा आवडीने खातात. आणि डेलिकेट मारल्याने जी वाढ झाली मक्याची, त्याच्याने आमचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढलं. जी अपेक्षा होती की आता वाटायचं हे पीक जाईल आपल्या हातून आळीमुळे, मोठ्या प्रमाणात ही हानी होणार होती, पण ती वाचली आणि चांगले रिझल्ट मिळाले. म्हणून शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की मका पिकाला लष्करी अळीसाठी तरी डेलिकेटची फवारणी घ्यावी. एकरी 100 मिली या प्रमाणाने चांगले उत्कृष्ट रिझल्ट आहेत आणि चांगलं प्रोडक्ट आहे डेलिकेट हे आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहेत. उत्पन्न हे भरघोस मिळतं, मारलं गेलं पाहिजे ते. डेलिकेट 2 वेळा पीक येईल जोमदार, डेलिकेट 2 वेळेस पीक येईल दमदार.